मी माझ्या हाताने बनवणार आहे रांगोळी आज मी स्वतःहून आज पहिला दिवाळीचा दिवस आहे आणि मी स्वतःहून रांगोळी करणारे बाहेर ही सगळं असं डेकोरेशन वगैरे मातीचे असा आहे आणि हे असे कलरवाले चार आहे आणि मे नेताना की एक दिवा मेंटी करणे

आपण सारखं लावायचे मेन मेन दिवसभर आहे ना जरा आपल्या भारतात याच्यामध्ये पडत असतात आपण चायना मैत्रून काय यूज करायचं मी माहिती का हे असे दिवे बनवणार वेगळे पण आहे ना हे पण शिकणार आहे सगळे कोर्स करणार आहे मी तोरण लावते ना तोरण लावते सगळं लावू ओ ते मम्मीनी व्हिडिओ पण टाकलेला याचा ह ना

एकदम हे होते पण मी हे घेतले आणि कसं हे मॅक्समध्ये वगैरे हे लाच यूज करणार ना सर्कल यूज करायला मग आता तुला स्टँड ते कपड्यासाठी ठेवलंय का ते उषा वगैरे काय कारण तुम्ही सच ते कंपास केली मदत अरे त्याने कशा करतेस हे घे ना आपली हे गे ना पाऊल वगैरे घेणार ते पाऊल नंतर उचललं येत नाही मला हाफ सर्कल करायचं हा मम्मी आणखी मी ना सकाळी ना इथं झाडू मारून पूर्ण लादी पण घुसून ठेवली आहे फोनरी का करो Ровно в 10 часов после завтрака.

आज मी आगोळी काढणार होते पण नाही काढली मी म्हणतं आज यांची पण आहू सो मग मी असली होती कसं घराला घरपं येतो तर तेच मला दाखवायचं होतं की मुली असल्याशिवाय मुली असल्याशिवाय शोभा नाहीत घराला आहे ना ए इकडे इकडे काय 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 त्या प्रभासारखं करेन तुला तो बघून येत काय त्या प्रभास अजून मला ओळखलं नाही त्याने मला जेवढ्या मुली आवडतात ना तेवढं मुलं मला घाबरत माहिती आहे ना प्रभास होईल कसं करतो पकडू येऊन माहिती लहान टेल किती रडत होता माहिती हो आज आवरलं लवकर आहे पटपट काढायला शिकायचं जगभट जगत टाकायची वेळ घालवायचंच नाही थोडं थोड्या गोष्टींसाठी एकरून केलं का तिकडनं झालं पाहिजे तिकडं जायचं कसं तसंच करायचं अजून मोठी पण साईज त्याची मॉडल साईज

बीजून उते उते। दिवे ठेवायची उद्या किचनच्या होती काय दिव्यात ना ते भिजवून ठेवायचे फक्त जे लाल आहेत ना का पाण्यात नळाखाली भिजवून परत फालते होते ओडिओ स्पीड वाढव